Bhiwandi Lok Sabha मतदारसंघातून भाजपचे उमेदवार, विद्यमान खासदार व केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांनी विजयाची हॅट्रिक करण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भाजपचे खासदार कपिल पाटील व मुरबाडचे आमदार किसन कथोरे यांच्यातील मतभेद या मतदारसंघात जाहीर आहेत. एकेकाळी दोघेही राष्ट्रवादी पक्षात होते, त्यावेळीसुद्धा त्यांच्यात मैत्रीपूर्ण संबंध कधीच नव्हते. आमदार किसन कथोरे यांना राष्ट्रवादी पक्षात ज्युनियर असलेले कपिल पाटील भाजपमध्ये वरिष्ठ झाले. कपिल पाटील भाजपचे विभागीय अध्यक्ष झाले आणि खासदार होऊन केंद्रीय राज्यमंत्रीसुद्धा झाले. परंतु आमदार किसन कथोरे हे चार टर्म आमदार होऊन देखील मंत्रीसुद्धा झालेले नाहीत. या दोघांची कार्यशैलीसुद्धा परस्पर विरोधी असून त्यांचे मतभेद जाहीर कार्यक्रमात उघडपणे नेहमी दिसून येत असतात. त्यातच शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे आणि आमदार किसन कथोरे हे राजकीय दृष्टीने वेगळ्या पक्षात असले तरीही दोघांचे राजकारण एकमेकांना पूरक आणि स्नेहाचे असल्याचे जाहीरपणे दिसून येते. शहरात खासदार कपिल पाटील विरुद्ध आमदार कथोरे आणि शिवसेना शहरप्रमुख वामन म्हात्रे असे दोन गट उघडपणे दिसून येतात. परंतु लोकसभा निवडणूक जाहीर होऊन भाजपची उमेदवारी कपिल पाटील यांना जाहीर झाली. त्यानंतर कपिल पाटील यांनी कथोरे आणि म्हात्रे यांच्याशी समन्वय करून समझोता केला. आमदार किसन कथोरे यांनी सुरुवातीला मुरबाड व बदलापूर शहरातील भाजपच्या बूथ प्रमुख मेळाव्याकडे पाठ फिरवली होती. परंतु वरिष्ठ पातळीवरून चाव्या फिरल्या आणि आमदार किसन कथोरे यांनी भाजप बूथ प्रमुख मेळावा आयोजित केला. तर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी उमेदवार कपिल पाटील यांच्यासोबत प्रचारासाठी बदलापूर शहरात जोरदार शक्ती प्रदर्शन केले. आता तर स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्र्यांचे पुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत महायुतीचा मेळावा आयोजित करून आमच्यात कोणतेही मतभेद नाहीत असा स्पष्ट संदेश मतदारांना दिला गेला आहे. त्यामुळे महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी मुरबाड विधानसभा क्षेत्रातून एक लाखाचे मताधिक्य असा आत्मविश्वास व्यक्त केला आहे. राजकीय विश्लेषण केल्यास असे लक्षात येईल की पंतप्रधान मोदींची चारशे पारची घोषणा वरून पक्षश्रेष्ठींचा दबाव आणि खासदार कपिल पाटील यांच्याशी लढत देईल असा तुल्यबळ प्रतिस्पर्धी उमेदवार नसणे यामुळे खासदार किसन कथोरे आणि शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी आपल्या तलवारी म्यान केल्या असाव्यात.
एकूणच केंद्रीय राज्यमंत्री, स्थानिक खासदार कपिल पाटील राजकीय मुत्सद्देगिरीत बाजीगर ठरल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगताना दिसत आहे. आपले बदलापूरसाठी ॲडव्होकेट मनोज वैद्य, ध्वनी मोरेश्वर बागडे.